जय सेवालाल. सर्व गोर बांधवांना मी विनंती आणि आवाहन करू इच्छितो, उद्या दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी अकरा वाजता नांदेड येथे महा मे उल- एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या बाहेरील सर्व गोर बंजारा बांधवांना मी विनंती करतो की आपण लाखोच्या संख्येने उद्या इथे उपस्थित राहावं आणि आपली एस टी आरक्षणाची जी मागणी आहे ती सरकारकडून पदरात पाडून घ्यावी. आपण मूळ एस टी आहोत आणि आज जर हैदराबाद गॅजेट पाहिलं, हैदराबाद गॅजेटच्या आधीचा इतिहास पाहिला, स्वातंत्र्यपूर्वी काळातला इतिहास पाहिला, इंग्रजांचा इतिहास पाहिला आणि स्वातंत्र्यानंतरचा इतिहास पाहिला, या सर्व इतिहासातून हे स्पष्ट व्हायला की बंजारा समाज हा अनुसूचित प्रवर्गात आहे आणि जे निकष लागतात आदिवासी होण्यासाठी ते सर्व निकष, पाचही निकष बंजारा समाज पूर्तता करतो. हे सर्व निकष आपण सरकारला अ, ध्यानी आणून द्यायचं आहे आणि उद्या लाखोच्या संख्येत इथे येऊन आपली मागणी पदरात पाडून घ्यायची आहे असं आवाहन करतो. जय हिंद, जय सेवालाल, जय संविधान.
एक एक एक
एक गोर, एक गोर.
पाच मिनिटं बातमी.